तसं मी पुष्कळ गाड्या चालवतो, फार अवजड वाहने देखील चालवलेत, परंतु ही ई रिक्षा चालवणं अतिशय वेगळं आहे. कारण हिला आवाज कमी, म्हणजे आपण म्हणतो ना आवाज कमी आणि स्पीड जास्ती, तशा प्रकारचा आहे. त्याच्यामुळं खरं तर याचा आनंद सर्व शिर्डीकरांनी घ्यावा असं मला वाटतं.
शिर्डी शहरात प्रथमच ग्लोबल साई एंटरप्रायझेस यांच्या वतीनं वंदे भारत ई रिक्षा आता सेवेत रुजू झाल्या असून ग्लोबल साई enterprises, Patel plywood and hardware येथे या ई रिक्षाच्या भव्य शोरूमचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलंय. या ई रिक्षामध्ये प्रवासी वाहतूक बरोबरच माल वाहतूक रिक्षा आणि त्याही अगदी माफक दरात उपलब्ध झाल्या असून एकदा चार्ज केल्यानंतर 120 किलोमीटरपर्यंत प्रवास करता येणार आहे. शिर्डी शहरात प्रथमच सुरू झालेल्या या भव्य शोरूमचे पटेल परिवार, मित्रपरिवार आणि मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन पार पडलंय. यावेळी मान्यवरांनी शिर्डीत उपलब्ध झालेल्या या ई रिक्षा अनेकांना रोजगार देणाऱ्या ठरणार असून यामुळे शहरातील प्रदूषण कमी होऊन निसर्गाचा समतोलही राखला जाईल. याचबरोबर अनेकांना अगदी कमी खर्चात आपला नवीन व्यवसायाची संधी मिळणार असल्याचं सांगितलंय.
ग्लोबल साई एंटरप्राइजेसच्या वतीनं आज म्हणजे आमचे सर्व सहकारी, म्हणजे जो परिवार खऱ्या अर्थानं शिर्डीच्या मातीत मिसळला आहे आणि इथले साई सेवा ऋणीत ठेवलेला आहे, असे पटेल परिवार यांच्या वतीनं आज वंदे भारत ई रिक्षा या ठिकाणी व्यवसाय सुरू केला आहे. खऱ्या अर्थानं हा व्यवसाय त्यांनी खऱ्या अर्थानं आम्हालाच या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करायचे आहे, कारण की जे नवयुवक आहेत की जे खरं तर व्यवसायाच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी खरं तर हा व्यवसाय अतिशय सुंदर आहे. आणि जवळपास 1.5 ते 2 लाखाच्या आसपास ही ई रिक्षा येते आणि ई रिक्षाची खरंच गरज आपल्याला आहे, कारण आज पाहतोय शिर्डीमध्ये अतिशय वाईट प्रकारचं वातावरण असताना आणि दूषित वातावरण असताना अशा प्रकारच्या रिक्षा असल्या तर निश्चितच त्याचा फायदा हा साई भक्तांना होईल आणि ग्रामस्थांना होईल. आज आपण ॲपे रिक्षा पाहतो तो प्रचंड प्रमाणात आवाज, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात असणारे स्पीकरचा आवाज, त्याच्याबरोबर साई भक्तांची होणारी पिळवणूक ही कुठेतरी थांबली जाईल. त्याच्यामुळं पटेल परिवारानं हा जो व्यवसाय आमच्या सर्वांसाठी उपलब्ध केला आहे तो खरंच स्तुतनीय आहे, कौतुकास्पद आहे. कारण खऱ्या अर्थानं युवकांना कमी पैशात एक चांगला व्यवसाय सुरू करण्याची ही चांगली संधी आहे असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे सर्व शिर्डीकरांच्या वतीनं मी पटेल परिवाराला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सद्गुरू साहेबांच्या आशीर्वादानं हा व्यवसाय चांगला चालेल आणि उत्तम होईल असं या ठिकाणी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
रिक्षा चालवायचा हा माझा तसा पहिलाच अनुभव आहे. तसा मी पुष्कळ गाड्या चालवतो, फार अवजड वाहने देखील चालवलेत, परंतु ही ई रिक्षा चालवणं अतिशय वेगळं आहे. कारण तो हिला आवाज कमी, म्हणजे आपण म्हणतो ना आवाज कमी आणि स्पीड जास्ती, तशा प्रकारचा आहे. त्याच्यामुळं खरं तर याचा आनंद सर्व शिर्डीकरांनी घ्यावा असं मला वाटतं.
शिर्डी शहरामध्ये ग्लोबल साई एंटरप्राइजेसच्या माध्यमातून ई रिक्षा शिर्डी शहरामध्ये आलेल्या आहेत. खरं तर ई रिक्षा शिर्डीच्या या ठिकाणी वातावरणासाठी अतिशय आवश्यक आहेत. अनावश्यक आवाज आणि अनावश्यक खर्च आणि त्याहीपेक्षा साई भक्तांना अतिशय कमी दरामध्ये या ठिकाणी ही सेवा उपलब्ध होणार आहे. कारण की ही जी ई रिक्षा आहे ही अतिशय वाजवी दरामध्ये आहे. या रिक्षाची किंमत देखील या ठिकाणी कमी आहे. दुचाकीच्या दरामध्ये अक्षरशः ही रिक्षा मिळते आणि सर्व युवकांना व्यवसायासाठी देखील अतिशय उत्तम आहे. अतिशय चांगल्या प्रकारची ही रिक्षा आहे. याच्या पाठीमागे या गाडीमध्ये कॅमेरा आहे, बॅटरीची क्षमता उत्तम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जी कंपनी आहे या कंपनीच्या माध्यमातून अतिशय चांगली या ठिकाणी एक स्कीम देण्यात आलेली आहे. जर एक वर्षाच्या आतमध्ये ही गाडी घेतल्यापासून एक वर्षाच्या आतमध्ये जर त्या रिक्षा चालकाच्या मुलीचं जर लग्न असेल तर त्या मुलीच्या लग्नासाठी 31,000 रुपये कंपनीच्या वतीने देणार येणार आहेत. आणि त्याचबरोबर जर दुर्दैवाने एखादी घटना घडली आणि रिक्षाच्या मालकांचे जर या ठिकाणी मृत्यू जर आला तर त्यांना 1.5 लाख रुपये कंपनीच्या वतीने देणार आहे. अशी सामाजिक भावना जपवणूक करून देखील या ठिकाणी ही कंपनी या ठिकाणी काम करणार आहे. शिर्डी शहराबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी या गाड्यांचं वितरण केलं जाणार आहे आणि ही स्कीम जी आहे ही सगळ्या ठिकाणी लागू होणार आहे. त्यामुळे अतिशय चांगली, उत्तम दर्जाची, अतिशय शिर्डी शहरासाठी पोषक असणारी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी पोषक असणारी ही ई रिक्षा आहे. यामध्ये माल वाहतूक देखील गाडी आहे जिची 500 टन क्षमतेची, 500 किलो वजनाची क्षमता असणारी गाडी आहे. त्याच्यामध्ये अन्य क्षमता असणाऱ्या देखील गाड्या आहेत. एकंदरीत ई रिक्षा ही अतिशय फायदेशीर आहे आणि सर्वांना या ठिकाणी परवडेबल आहे. या ई रिक्षासाठी जर नवयुवकांना या ठिकाणी हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने सुरू करायचा असेल तर या ठिकाणी त्यांना आर्थिक मदत किंवा फायनान्स देखील या ठिकाणी उपलब्ध कमी कमी व्याजदरामध्ये केलं जाणार आहे. आणि मला असं वाटतं की शिर्डी शहरामध्ये आता सर्वच ठिकाणी ई रिक्षाचा वापर व्हावा, जेणेकरून शिर्डीचं वातावरण देखील या ठिकाणी प्रदूषित होणार नाही आणि साई भक्तांना योग्य दरामध्ये या ठिकाणी या वेगवेगळ्या ठिकाणी जाता येईल. धन्यवाद.
या ठिकाणी वंदे भारत या रिक्षा कंपनीचा शुभारंभ करण्यात आला आहे. शिर्डी शहराच्या विकासामध्ये आणखीन एक छोटंसं पाऊल या ठिकाणी पडत आहे. साई भक्तांच्या सुविधेसाठी शिर्डीच्या वैभवात भर घालणारी ही ई रिक्षा असेल. कारण की आपण आता पेट्रोल डिझेलवर रिक्षा बघतो, त्याच्याने शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं, मोठ्या प्रमाणात इथे वाहनांची ये जा असते, त्याच्याने प्रदूषण होतं. प्रदूषण कमी करण्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे आणि या साई भक्तांना कमी दरात चांगली सुविधा उपलब्ध या रिक्षांच्या माध्यमातून. पटेल परिवाराने हा जो रिक्षा व्यवसाय सुरू केलेला आहे त्याला मी समस्त शिर्डीकरांच्या वतीने शुभेच्छा देतो.
आज महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर आमचे मित्र मणिलालजी पटेल, जयंतीभाई पटेल यांनी ग्लोबल साई एंटरप्राइजेसच्या माध्यमातून शिर्डी शहरामध्ये पर्यावरणपूरक अशा ई रिक्षा, ज्या वंदे भारत या नावाने सुपरिचित आहेत, त्याची सुरुवात आज या ठिकाणी केलेली आहे. कुठेतरी शिर्डीमध्ये येणाऱ्या साई भक्तांना प्रदूषणापासून वाचण्यासाठी या रिक्षा उपयोगी ठरतील आणि भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून ह्या रिक्षांचा उदय झालेला आहे. त्या रिक्षा पटेल परिवाराच्या माध्यमातून शिर्डीमध्ये साई भक्तांच्या सेवेत दाखल होत आहेत. मी पटेल परिवाराचे खूप खूप अभिनंदन करेल की त्यांनी हा पर्यावरणपूरक, निसर्गाशी समतोल साधणारा उपक्रम या ठिकाणी राबविला आणि ह्या व्यवसायास मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज जरी पटेल परिवाराचा ह्या ठिकाणी प्रत्येकजण उल्लेख करत असला तरी मला ह्या ठिकाणी सांगावंसं वाटतं की यात फक्त पटेल परिवाराचंच योगदान नाही आहे, तर माझे जे काही मित्र आहेत, आम्ही काही मित्रांनी मिळून ग्लोबल साई एंटरप्राइजेस या नावाची एक फर्म आम्ही या ठिकाणी सुरू केली. त्यात असा विचार होता की मैत्री आणि मैत्रीतून एक चांगलं काम आपल्याला करायचं. त्या निमित्तानं आम्ही ग्लोबल साई एंटरप्राइजेस या संस्थेचं ह्या उद्योग व्यवसायाचं आम्ही ह्या ठिकाणी निर्माण केलं आणि त्याचं पहिलं पाऊल म्हणून वंदे भारत ई रिक्षा आम्ही ह्या ठिकाणी आणली, ज्याकरिता आम्ही काही महिन्यांपासून मार्केटमध्ये आम्ही सर्वे करत होतो. त्यात आम्हाला असं ध्यानात आलं की ई रिक्षा बनवणाऱ्या खूप कंपन्या आहेत, मग त्यातील चांगली कंपनी कोणती आहे? तर यासाठी आम्ही काही महिन्यांचा अभ्यास केला, त्या ठिकाणी जाऊन कंपन्यांचा दौरा केला आणि नंतर ध्यानात आलं की वंदे भारत एक असा ब्रँड आहे की जो दर महिन्याला 1300 गाड्या सप्लाय करणारी ही एकमात्र अशी कंपनी आहे. मग योगायोगानं त्या कंपनीचे मालकसुद्धा साईबाबांचे निस्सीम साई भक्त निघाले. त्यातून कंपनी आणि आम्ही काही मित्र असं मिळून एक योग घडून आला आणि आज साईबाबांच्या पावनभूमीमध्ये वंदे भारत ई रिक्षा या नवीन उद्योगाचा आज शुभारंभ ह्या ठिकाणी झाला. यातून आम्हाला आनंद असा मिळतो की व्यवसाय म्हटलं की पैसे हे मिळणारच, पण यात पैसे मिळणार, पण पैशापेक्षा एक वेगळा आनंद असा मिळणार आहे की आपण निसर्गासाठी काहीतरी करू शकू. असं ह्या उद्योग करत असताना, पैसे कमवत असताना तो एक आनंद आम्हाला मिळणार आहे. आम्ही अनेक रिक्षा शिर्डीमध्ये बघतो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जातो, त्या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातील काही लोक रिक्षा खरेदी करतात आणि त्यातून त्यांना असं वाटतं की काही रुपये आपल्या कुटुंबासाठी शिल्लक राहतील. पण आजची आपण जर परिस्थिती बघितली, पेट्रोलचे जर दर बघितले किंवा डिझेलचे जर आपण दर बघितले, तर चांगल्या कुटुंबाला सुद्धा न परवडणारे हे सगळे दर आहेत, याचे रेट आहेत. प्रत्येकालाच असं वाटतं की आपल्यासाठी काहीतरी शिल्लक का राहत नाही? मग आम्ही त्यावर थोडासा विचार केला आणि मग मनात आलं की आपण जर ई रिक्षा आणली की जे खरोखर आपल्या देशाचं भविष्य आहे, भविष्यच नाही तर आज वर्तमान काळात सुद्धा देशाची गरज आहे की ज्यातून समजा निसर्गाचाही उपयोग होईल, निसर्गासाठी उपयोग होईल आणि यातून 100% जो काही व्यवसाय तो व्यक्ती करणार आहे त्यातून 100% पैसे त्या कुटुंबाला शिल्लक राहणार आहेत. याची मी टेक्निकल माहिती जर द्यायची ठरवली तर एकदा बॅटरी जर चार्ज केली तर 100 ते 130 किलोमीटर ही रिक्षा चालते आणि त्याला आपल्या घरगुती जो वीज आहे त्या घरगुती वीज लाईनमधून आपण ह्या बॅटऱ्या चार्ज करू शकतो. काही तास ही बॅटरी चार्ज केल्यानंतर 100 ते 130 किलोमीटर बॅटरी गाडी चालते आणि त्यानंतर त्याला 1 रुपयाही खर्च नाही. अशा पद्धतीचा हा एक चांगला व्यवसायाची संधी शिर्डीतलंच नाही तर आसपासच्या सगळ्या युवकांसाठी मला वाटतं की एक खूप चांगलं ऑप्शन आहे. आजच्या ह्या उद्घाटनाच्या प्रसंगी आम्हाला ऐकणारे, आम्हाला आशीर्वाद देणाऱ्या आपल्या सर्वांना आम्ही विनंती करतो की आपण एकदा आमच्या ह्या शोरूमला भेट द्या. व्यवसाय म्हणून नाही तर काहीतरी चांगलं तुम्ही ह्या ठिकाणाहून घेऊन जाल याकरता तुम्ही एकदा भेट द्या. तुमच्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर ज्यावेळेस तुम्हाला मिळेल, तुमचं समाधान ज्यावेळेस मिळेल, त्यानंतरच तुम्ही तुमचा निर्णय करा आणि तुम्ही यशस्वी होण्यासाठी आम्ही सगळीजण तुमच्या सोबत आहोत, आम्ही सगळे मित्र तुमच्या सोबत आहोत. कारण तुमच्या घरामध्ये ज्यावेळेस 2 रुपये शिल्लक राहतील त्यावेळेस आम्हाला खरं व्यवसाय सुरू केल्याचा आनंद आम्हाला मिळणार आहे. आज उद्घाटनाच्या प्रसंगी जे जे लोक आज या ठिकाणी आली, आम्हाला शुभेच्छा दिल्या, आम्हाला आशीर्वाद दिला, त्या सर्वांचं मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो.